बाकी ठेव काढून त्याच्यात.
लागा लागला कर काय करती ग?
चपाती.
चपाती करती का चकल्या करती या? हा.
चपाती.
वरण चकल्या करती ना?
नाही ना.
उद्या होय मग.
हो.
हा, आज उपास आहे. उपास आहे मग काय म्हणली तू आता? काय मग विशेष काय काय आहे का नाही काय?
आज काय विशेष?
हा, संध्याकाळ स्पेशल आज काही काहीच नाही होय. कोणाची गाडी आली रे? स्वरा, कपडे आणली काय? स्वराचा वाढदिवस आहे का?
उद्या.
हा का, कोणी कोणी तयारी केली स्वराची?
मी आणली कपडे आज.
काय बोलती या?
कपडे कुणी आणले? मी का पप्पा? मी की आणली.
हा, बघा, आमच्या स्वराचा वाढदिवस आहे आणि इकडे चालू आहे कारभार चपात्या करायच्या. कसं काय चपात्या करती लागा, लय भारी चपात्या करती लागा ना अजून. बर, बर्थडे करायचा उद्या? नाही करायचा आपला बर्थडे. आपली परिस्थिती नाही तशी बर्थडे करायची. हाय का बर्थडे करायची परिस्थिती आपली पप्पाची? हाय वय. बर, तू म्हणशील तसं. तर बघा, अशा प्रकारे बघा चाललंय.
मम्मी चपाती किती?
हा.
करती माझ करती नाही करती.
ती.
हा, मांडी घाल. पाय लावतेत का हाताला?
तर बघा, अशा प्रकारे चालली आमची कारभारणीच्या चपात्या आणि अशा प्रकारे आता भाजी बी होणार आहे. पण काय भाजी करते आता मला बी आतुरता लागली आहे.
अजून नियोजनच नाही.
का चपातीनं चटणी खायला होती काय माहित.
काय की चटणी आणली काल बनवून.
काल आणली बनवून, किती राहिली शिल्लक?
1 किलो आहे अजून.
हा.
1 किलो आता उद्या बनवायला लागेल की मिरची.
उद्या बनवायची होय?
उद्या सोमवारच्या.
हा पप्पाचा माल का पप्पा? बघा बघा, झाली स्वराची आमची तयारी झाली. बघा कशी खाती या. तिला दिग ताटलीत मोडून हातात चपाती द्यायची नाही स्वरा. आणि गरम आहे, भूक लागली तुला?
हो.
हा, मग हातात घ्यायची नाही चपाती, मांडीवर ठेवायची नाही. हा लोक आम्हाला धावती तू होय. मग काय म्हणते कारभारी?
काय नाही.
बाहेरचं बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखव थोडस झलक, एक झलक, एक झलक शर्पी.
चालली चपाती.
लयच वातावरण शांत झाले. कुत्र कुठे गेलं? मोती लागा तू तिथं बसले. तो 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 गेलो हो हो का आलो तुझ्या माग? ते लक्ष ठेवूनच आहे.
डॉन, ए डॉन, तुझी खाट खाली जागा येता. मस्त वातावरण झालंय बघा, चंद्र बुगावलाय मस्त. मस्त वातावरण झालंय. मस्त वातावरणात गार हवा लागते या, थंड थंड थंड. कसं शांत शांत आहे, आहे का नाही? एकदम शांत आहे. हा, आता असं वातावरण झालंय मस्त, गार हवा सुटली या. आईची अन्नाची धार काढायची चालली आहे. किती गडबड चालली आहे बाईक आईची, लय गडबड. टायमिंग झाला आहे का नाही काय?
बसलं की वाट बघत थांब दार काढून.
<laughs> तिथंच माग येतोय या. मोती, काय पाहिजे? तिकडे ये, तिकडे नका जाऊ. धार काढून त्यांना. चल चल, हग मोती, हग, ये ये. आला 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 आला, ये ये ये. चल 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 चल, ये यो यो. सरला माग, सरला माग. बघा आता, आता त्यांनी रनिंग चेंज केला. चल ये इकडं, चल ये. चला, धारा काढ लागली ती, त्यामुळं काय आता लगा झालं. काय ग, कशावर रट्टूप लावला या? चपाती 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 साखर वय होय ग कारभारी?
तिला दूध काढूसारखा टायमिंग नाही ना. अहो, तिला भूक लागली मग.
लय नर्वस चेहरा तुझा राहिलाय.
जेवण लागणार, जेवत नाही.
होय, एवढं नर्वस चेहरा.
मग काय?
कमन असं बघा चाललंय स्वराचं जेवायचं. जेव जेव, भूक लागली ना?
छोटे,
खावा, साखर संगीच खावा. आपले दिवसच तसं आहे, काय करायचं? कालवाल नाही,
कालवण आणलंय का?
दूध होस तर थांबायचं नाही. हा.
कालवण तर आणायचं का आता गावात गेलतो त्यावेळेस.
काय?
मंडई बसली नव्हती तर मंडई बसली का? भाजी काय बसली का बाहेर? मग आणली नाही का? म्हणून नाही आणली का?
काहीच नव्हतं का नाही ग?
असलं.
होय ताई.
बाबा थांबलं नाही तर ना? काय घेतलं नाही आणखी? काय?
मंडई नव्हती तिथं. मंडई होती का? नव्हती तर.
बसते का? अजून जेवा.
आपलं तू जेव, नका त्या मम्मीची नाद लागू. मम्मी एवढी शी नाही का? हा. तर चपाती करपावली तर उलटी टाकली चपाती करपली.
भाजी देऊ का? खराब नाही.
करपीत चपाती घालतीये मम्मी आपल्याला चालून. हा, बरं काय करते भाजी सांगी
तर काय करतो?
बाई, आज घाटी मसालाच बनवायच कालवून, ताजा मसाला आहे.
काय आणली का? मंडई तर आणायची नाही गावातून काय.
सकाळी काय कालवून केलं?
सकाळी घेवड्याची शेंग.
कसं काय झालं कालवून? मग नाही काय. हा.
मम्मी.
2 दिवस शाळेला दांडी मारली तुझ्यामुळे तिने.
हो, मी म्हणलं का राहा घरी.
मग घालवलीच नाही तो तर.
ते गार लागते काय शाळेत तर ह्या.
झाले वर्ष इथं जिके.
तसं नाही करायचं स्वरा. पोटाला पोटभर खायचं, दणदणून राहायचं आहे ना.
तेलाची बाटली आणायची ती गावात पुरीच्या केसाला लावायला.